मुंबईची गरिमा मुंबईचं स्वातंत्र्य मुंबईचा मुंबईची अस्मिता हा एक अभिमान बाळगाव अशी मुंबई देशामध्ये जगा दे जगा देशातील आर्थिक राजधानी म्हणून मुंबईकडे बघितलं जातं मुंबईच्या जमिनी गगनाला भिडल्या असताना मिंदे सरकारने या जमिनी सरसकाट अदानीच्या घशात घालण्याचा सपाटा सुरू केला आहे आत्तापर्यंत याने किमान दोन लाख कोटी रुपयाच्या जमिनी अदानीच्या खशात घालण्यात घालण्यासाठी पाऊल उचललेत अनेकांचे जी आर निघाले आताच चोवीस दहाला दहा चोवीस सहाला त्यांनी जी आर काढलाय आणि दुग्ध व्यवसायाची विभागाची जागा जवळपास आठ हेक्टर जागा सर्वे नंबर दोनशे एकोणतीस ज्या जागेचे बाजार मूल्य वीस हजार कोटी रुपये आहे आत्ताच्या रेडी रेकनानुसार त्यांना पंचवीस टक्के रेडी रेकणांच्या पंचवीस टक्के किमतीमध्ये हा अदानीच्या घशात घालण्याचं पाप या सरकारने करून महाघोटाळा केला याबरोबरच अद्यापही आपल्याला अंधेरी प्रकल्पाच्या संदर्भात पुनर्वसन पुनर्विकास प्रकल्पाच्या संदर्भात कुठलेही पात्र अपात्र ठरले झाले नाही म्हणजे यादी फायनल झालेली नाही त्याचा कुठला करार झाला नसताना त्याची साडेपाचशे एकर जागा त्यांनी अदानीच्या घशात घातली त्याबरोबरच डम्पिंग यार्डची जागा जवळपास एक हजार दोनशे तेवीस एकर जागा ही सुद्धा अदानीच्या घशात घालण्याचं काम सुरू झालेलं आहे म्हणजेच एम एस आर डी सीची जागा असेल ती जागा आता त्याचा प्रयत्न सुरू झालाय त्यांची फाईल तिकडे जकात जा, नाक्यावरची अशा मोख्याच्या जागा तिथे केवळ आठ हजार कोटी रुपये घेऊन तिकडे तो अदानी दीड लाख कोटी रुपये कमवणार आहे म्हणजेच आता तर आज आम्ही दोन तीन प्रकरण काढली रोज दिन दोन ते तीन प्रकरण अदानीच्या एकूणच झालेल्या भ्रष्टाचारांच्या संदर्भातली माहिती आम्ही सभागृहाकडे उघड करूच पण आज आम्ही मागणी केली होती सरकारकडे या जो घोटाळा जमिनीचा चालला आहे जमिनी सकट अदानीच्या घशात घातल्या जात आहेत सरकार पुर सरकारचा आशीर्वाद आणि सरकारचा सहभाग या मुख्यमंत्र्यापासून सर्व लोक त्यामध्ये सहभागी आहेत आणि प्रचंड भ्रष्टाचार यामध्ये होतो आहे आणि हे सर्व महाराष्ट्रातील जनता बघत आहे म्हणून आज आम्ही मागणी केली की या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि अदानींचा अदानींचा अदानीकडे ही जी मुंबई घाण ठेवण्याचं जे काही तुम्ही प्रयोग केला आहे सुरू केला आहे ते थांबवा अशी आम्ही आज मागणी केलेली आहे आपण सर्वांनी पाहिलं असेल विरोधी पक्ष म्हणून आम्ही या सगळा आवाज उठवत आहोत साधारणपणे गेले दोन वर्ष मुंबईवर चाललेला अत्याचार महाराष्ट्रावर चाललेला अत्याचार आणि महाराष्ट्र लुटण्याचा कार्यक्रम या खोके सरकारने हाती घेतलेला आहे मुंबईमध्ये धारावी रिडेव्हलपमेंट जो प्रोजेक्ट आहे धारावीचा पुनर्विकास करणं कोणाला ह्याचा विरोध नाही आहे आम्हाला देखील वाटतं आम्हाला सल्वाना वाटतं की धारावीचा पुनर्विकास व्हावा तिकडच्या लोकांना आपल्या हक्काची घरं आणि चांगली घरं व्हावीत पण गेले एक दीड वर्ष आम्ही सतत पाहत आलेलो आहोत की भाजपचे जे मालक आहेत मिंदे सरकारचे जे मालक आहेत त्यांच्या घशात हीच जमीन नाही तर अजून मुंबई घालण्याचा प्रयत्न हे मिंदे सरकार आणि भाजप करत आहे त्यांच्या मालकाला हात जोडून लोटांगण घातलेलं आहे दोन तीन गोष्टी मुंबईनी आणि महाराष्ट्राने लक्षात घ्याव्या आपण सर्वांनी लक्षात घ्याव्या पहिली गोष्ट म्हणजे हा जसं टेंडर बनवलं गेलं आहे किंवा ह्याच्यात सगळे जे काही अटी शर्ती टाकलेले आहेत किंवा सवलती दिलेल्या आहेत त्याच्यात पहिली गोष्ट म्हणजे मुंबईत कोणालाही टीडीआर जर विकत घ्यायचं असेल तर पहिला चाळीस डिपार्टमेंटला मिल मिळणारे पैसे सरकारला मिळणारे पैसे हे सगळे जाणार अदानी समूहाला बघा कुठच्याही उद्योगपतीला आमचा विरोध नाही कोणी काही चांगलं करत असेल आम्ही विरोध करणार नाही पण आज ईस्ट इंडिया कंपनीपेक्षा भयानक प्रकार हा मुंबईत आणि महाराष्ट्रात सुरू केलेला आहे इंडेक्सेशन काढून टाकलेला आहे जर तसं पाहिलं गेलं तर आज मुंबईमध्ये टाउन प्लॅनिंग अथवा आजूबाजूला जे एम एम आर डी आहे त्यांनी पंधरा दिवसात अदानी समूहाला उत्तर दिलं नाही तर जसे अदानी समूह म्हणेल अदानी म्हणतील तेच खरं ठरेल आणि तसंच केलं जाईल हा नवीन कायदा आपल्या राज्यात कशासाठी आलेला आहे देशात कशासाठी आलेला आहे काय नक्की आपण पुनर्विकास करतोय का चंद्राचा आपण काही वेगळं काही करतोय का पुनर्विकास प्रकल्प मुंबईभरात आणि देशभरात अनेक सुरू आहेत पण कोणालाही अशा सवलती मिळाल्या नाहीत आणि हेच जर कमी परत असेल तर आपल्याला आठवत असेल लोकसभेची जेव्हा निवडणूक होती तेव्हा मिहीर खोटेच्या जे खोटं बोलत असतात सतत तेच म्हणत होते की आम्ही हा जीआर रद्द करून घेऊ निवडणुकीच्या आधी स्थानिकांनी आंदोलन केलं होतं हा विषय आहे की कुर्लामध्ये राहतात त्यांना धारावीचा विरोध आहे किंवा धारावीच्या पुनर्विकासाला विरोध आहे हा विषय नाही की मुलुंडकर जे आहेत त्यांना धारावीकरांचा विरोध करायचा आहे किंवा धारावी पुनर्विकासाला विरोध आहे मुद्दा हा आहे की ज्या जमिनी दिल्या जात आहेत मग मिठा असतील डम्पिंग ग्राउंड असेल ऑक्टोचा नाका असेल कुर्लाचे मदर डेअरीचा प्लॉट असेल किंवा मुलुंडमध्ये जे प्लॉट दिलेले आहेत ते किती वर्ष तुम्ही अदानी समोर देणार आहात जसं आता आपण पाहत असाल वरळी पिडीमध्ये जिथे मोकळी मैदानं होती तिथे नवीन इमारती बांधल्या जात आहेत आणि मग जी जुनी इमारत आहे तिथे पाडून मोकळं मैदान होईल पण असंच धारावीमध्ये शक्य आहे कारण डी आर पीचं जेव्हा आम्ही अभ्यास करत होतो तेव्हा आम्ही पाहिलं होतं की इथे ट्रान्झिट बाहेर न बनवता तिकडच्या तिकडेच ट्रान्झिट बनवलं जाईल बरं भीती ही देखील आहे आम्ही शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष असेल ह्या सगळ्यांनीच आणि वर्षाताई असतील किंवा अनिल देसाई साहेब असतील आम्ही सगळ्यांनी हा विषय घेतलेला आहे की आज पण भीती आहे की जवळपास एक लाख परिवारांना धारावीमध्ये अपात्र ठरवलं जाईल मग नक्की हा विकास कोणाचा होतोय हा विकास अदानी समूहाचा होतोय की हा विकास धारावीचा होतोय हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे आणि म्हणून आमची मागणी हीच आहे की जी आर रद्द करावे आणि मुंबईच्या हिताचे जी आर आणावे गुजरातचं जे आक्रमण आहे महाराष्ट्रावर जे सगळी लूट चाललेली आहे मुंबईत तोडू नाही शकत म्हणून अदानी समूहाच्या घशात घालायची हे आम्ही कदापि मान्य करणार नाही आणि आमचं सरकार येणारच आहे तीन महिन्यात तीन महिन्यात आल्यानंतर हा विकास तर आम्ही करूच पण कोणाचाही उलटसुलट फायदा न करू देता मुंबईचा आणि महाराष्ट्राचा विकास कसा होईल धारावीचा विकास कसा होईल त्याच्यावर लक्ष केंद्रित करून आम्ही विकास करू